आज आपण इथे आहे ना पनीर मलाई लाडू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर अगदी आहे ना मिठाईवाल्याकडे जसा पनीर मलाई लाडू मिळतो ना, अगदी परफेक्ट तसा पनीर मलाई लाडू आपण घरच्या घरी बनवणार आहोत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मस्त असा दाणेदार आणि तोंडात टाकताच विरघळणारा होणार आहे. हा पनीर लाडू बनवायला इतका सोपा आहे ना की अगदी कमी साहित्यामध्ये आपण झटपट असा हा पनीर मलाई लाडू बनवू शकतो. जेव्हा कधी तुम्हाला काहीतरी गोड खाण्याची इच्छा असेल त्यावेळेस आहे ना झटकीपट असा आपण हा पनीर मलाई लाडू नक्कीच बनवू शकतो. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता पनीर मलाई लाडू बनवण्यासाठी ना सर्वात आधी इथे मी 2 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचंही दूध घेऊ शकता, पण मला पनीर बनवायचं आहे याचं, आणि म्हशीच्या दुधाचं पनीर थोडं जास्त निघतं, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गाईच्या दुधाचंही पनीर बनवू शकता. आता आहे ना हे दूध आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. येस, हे दूध चांगलं तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तापल्यानंतर ना मी चमच्याने एकदा हे हलवून घेणार आहे, कारण दूध तापल्यानंतर ते चांगलं वर येतं आणि उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदा आपण हे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये ना हे जे दूध आहे हे आपल्याला फाडून घ्यायचं आहे. सो त्यासाठी ना यामध्ये मी व्हिनेगर ॲड करणार आहे. तर साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता साधारण त्याला 2 चमचे मी व्हिनेगर घेतलं होतं आणि 3 चमचे त्यात मी पाणी घेतलेलं आहे. ते छान व्हिनेगर पाण्यात छान डायल्यूट करून आहे ना मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना हे मी दुधात ॲड करणार आहे. तर दुधात आहे ना एकदम सगळं व्हिनेगरचं पाणी आपल्याला नाही ॲड करायचं, थोडं थोडं एक एक चमचा करत आहे ना आपण हे व्हिनेगर जे आहे ना ते दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि हे दूध फाडून घ्यायचं आहे. बरं, खाली गॅसची फ्लेम ऑनच ठेवायची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे नाही खूप दूध बॉईल झालेलं आहे तर गॅसची फ्लेम बंद केलं तरी चालते. आणि असं हे दूध फाडून घ्यायचं. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता मस्त असा हा पनीर म्हणजे छेना रेडी झालेला आहे. हे बघा छान हे फुटलं गेलेलं आहे. आता आहे ना या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हे जे पनीर आहे ना हे आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. याचं पाणी वेगळं करायचं आहे आणि पनीर वेगळं करायचं आहे. तर त्यासाठी ना एक 5 मिनिटं हे आपण असंच रेस्ट करायला ठेवणार आहोत. आणि तोपर्यंत मी काय करणार आहे की हे बघा मी असं इथं मलमलचा कपडा घेतलेला आहे, त्याच्या खाली एक स्ट्रेनर घेतला आहे आणि एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण हे जे पनीर आहोत ना ते सगळं गाळून घेणार आहोत. मलमलचा कपडा असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आपल्याला हे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे असं स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ना हे सगळं जे पनीर आहे ना हे गाळून घ्यायचं आहे, सेपरेट करायचं आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असं पनीर तयार झालेलं आहे. बरं, आता याचं तुम्ही पनीरही करू शकता. आपल्याला लगेच मिठाईसाठी वापरायचं आहे, त्याच्यामुळे मी यातलं आहे ना सगळं पाणी काढून घेणार नाही.
थोडंसंच पाणी आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे. आता आहे ना इथं पाणी मी काय केलेलं आहे की वर पाणी भरपूर आलं होतं, सो भांड्यातलं थोडं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा आपला हा पनीर तुम्ही बघू शकता, मस्त पनीर आपल्याला मिळालेलं आहे. आता आहे ना हे पनीर आपण थंड पाण्याने ना स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण यात आपण व्हिनेगर ॲड केले होतं. सो व्हिनेगरचा काही अंश यात राहिलेला असतो, त्याचा तो स्मेल येऊ नये किंवा पनीर खूप चिवट होऊ नये म्हणून काय करायचं की थंड पाण्याने ना आपल्याला हे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आहे ना इथं मी बॉटल वापरून आहे ना हे बघा हे थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पनीर मी धुवून घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना आता इथे मला दाखवता येत नाही शूटमध्ये, पण जेव्हा मी हे थोडंसं धुवून घेते ना त्याच्यानंतर पुन्हा आहे ना टॅप खाली मी हे चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. यातलं सगळं व्हिनेगर निघून गेलं आहे पाहिजे. बरं, आता इथे मी व्हिनेगरचा वापर केला होता, तुम्ही व्हिनेगर ऐवजी ना लिंबू वापरलं तरीही चालतं, लिंबाने सुद्धा पनीर बनवता येतं. पण जेव्हा आपण हे धुवून घेतो ना तेव्हा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. सॉरी, मी स्वच्छ बोलते, थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता हे बघा हे सगळं धुतल्यानंतर आहे ना मी यातलं पाणी काढून घेणार आहे. आता आपल्याला पनीर मलाई लाडू बनवायचा आहे, सो लाडू थोडा सॉफ्ट पाहिजे, त्याच्यामुळे मी यातलं सगळं पाणी नाही काढून घेणार, थोडंसंच पाणी मी काढून घेणार आहे. आणि हे बघा आपलं हे इथे पनीर आहे ना रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा तुम्ही बघू शकता, हे ना थोडंसं फोडून दाखवते. असं आपल्याला सॉफ्ट हवं आहे, खूप यातलं पाणी नाही काढून घ्यायचं. जेव्हा आपण पनीर बनवतो म्हणजे प्रॉपर पनीर बनवतो तेव्हा त्यातलं सगळं पाणी काढून टाकतो, पण इथे मी सगळं पाणी नाही काढणार, थोडंसं त्यात शिल्लक ठेवणार आहे. आणि हे बघा आता हे ना एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि <clears throat> लाडू बनवायचा आहे, त्याच्यासाठी लाडू हा सॉफ्ट असला पाहिजे. त्यासाठी मी काय करणार आहे की हे पनीर आहे ना हाताने चांगलं मळून घेणार आहे. तर साधारणतः ना एक 10 मिनिट तरी आपल्याला हे पनीर छान मळून घ्यायचं आहे, छान ते सॉफ्ट झालं पाहिजे. जसा लोण्याचा गोळा असतो ना, येस अगदी तसंच आहे ना सेम हे आपलं पनीरचं टेक्स्चर झालं पाहिजे. त्यामुळे ना एक 10 मिनिटं सतत असं छान रगडून आहे ना हे आपण पनीर मळून घेणार आहोत. त्याचा एक छान सॉफ्ट गोळा झाला पाहिजे, तरच आपले लाडू आहेत ना परफेक्ट होणार आहेत. येस, तर हे बघा हळूहळू मी हे छान मळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आहे ना माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला आज कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे बघा मस्तपैकी ना हे आपले छान मळून होत आलेलं आहे. अजून एक 5-1 मिनिट मी हे असं मळून घेणार आहे, कारण याचा आहे ना एक छान गोळा झाला पाहिजे, इतपत आपल्याला मळायचं आहे. तर हे बघा मस्त असं याचा एक एकसंध गोळा झालेला आहे. आणि आता हे ना आपण परतून घेणार आहोत. म्हणजे काय करायचंय, आता लाडू थोडे स्वीट आहेत असतात ना, सो मी काय करणार आहे की गॅसवर आधीच पॅन गरम करायला ठेवला होता. मंद गॅसवरती पॅन चांगला गरम झाल्यावर यात मी पनीर ॲड केलेलं आहे आणि हे पनीर आहे ना आपण हाताने फोडून घेणार आहोत. आता लाडू बनवायचे म्हणजे लाडू थोडेसे स्वीट असले पाहिजेत ना, मग इथे मी साखरेचा वापर नाही करणार आहे, तर इथे मी यात ॲड करणार आहे कंडेन्स्ड मिल्क. तेव्हाच तर आपले हे पनीर मलाई लाडू होणार आहेत. येस, तर साधारणतः आहे ना इथे मी जो कंडेन्स मिल्कचा एक पूर्ण टीन येतो ना 200 ग्रॅम्सचा, मी तो सगळा इथे वापरलेला आहे, कारण एवढी गरजच आहे, पनीर माझं तेवढं झालेलं आहे. आता आहे ना मी काय करणार आहे की हे कंडेन्स मिल्क मिक्स केल्यानंतर आहे ना मंद गॅसवरती आपल्याला हे पनीर जे आहे ना हे चांगलं या कंडेन्स मिल्कमध्ये मिक्स करायचं आहे आणि हळूहळू तुम्ही बघू शकता हे मिश्रण आहे ना पातळ होत आलेलं आहे. आता आहे ना चिंता अजिबात करू नका, कारण जसं हे पातळ झाले तसंच ते हळूहळू घट्ट होत जाणार आहे. म्हणजे लाडूसाठी जे आपल्याला परफेक्ट टेक्स्चर हवं आहे ना ते येईपर्यंत आहे ना आपण हे छान परतून घ्यायचं आहे. आणि बघा मस्त असं आहे ना हे छान घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजून एक आहे ना 5-1 मिनिट आपण असंच एकसारखं हलवून घेणार आहोत, कारण आहे ना लाडू बांधता आलं पाहिजे, इतकं परफेक्ट आहे ना ह्याचं टेक्स्चर असलं पाहिजे. त्यामुळे ना हे 2-3 मिनिटं मी परतून घेणार आहे. हे बघा मस्त असं तुम्ही बघू शकता एक संध ह्याचा पुन्हा गोळा होत आलेला आहे. आणि आता इथे अजिबात साखर किंवा अजून कशाचीही गरज नाही, कारण कंडेन्स मिल्कमुळे ना तेवढा तो स्वीटनेस त्याला येतो. आता मी काय करणार आहे की यातलं आहे ना थोडंसं जे मिश्रण आहे ना ते मी बाजूला काढून घेणार आहे, कारण आहे ना मी इथे एक ट्विस्ट देणार आहे जो मी सुरुवातीला सांगायला विसरले. आपल्याला हा जो पनीर मलाई लाडू आहे ना हा 2 शेडमध्ये बनवायचा आहे. सो त्यासाठी मी काय करणार आहे की यातलं थोडंसं मिश्रण आहे ना असं बाजूला काढून घेणार आहे. मिश्रण हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. येस, आता यातलं ना हा जो थोडं मिश्रण आहे ना थोडं मी काढून घेतलेलं आहे आणि बाकीच्या मिश्रणात आहे ना मी येलो फूड कलर ॲड केलेला आहे. सो येलो केशरी कलर जो असतो ना येस तो मी ॲड केलेला आहे. आता इथे माझ्याकडे केशर अवेलेबल नव्हतं, जर तुमच्याकडे केशर असेल तर केशर दुधात थोडा वेळ भिजत घाला आणि ते दूध यामध्ये ॲड करा, त्याने सुद्धा असा छान पिवळा रंग येईल. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, सो त्यासाठी मी फूड कलर वापरलेला आहे, येलो केशरी फूड कलर. आणि आता हा फूड कलर आहे ना मी छान मिक्स करून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आता मी गॅस ऑफ केलेला आहे, पण आपला पॅन गरमच आहे, त्यामुळे मी काय करणार आहे यामध्ये ना थोडीशी वेलची पावडर ॲड केलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. वेलची पावडर सगळ्यात लास्ट यासाठी ॲड केलेली आहे की तिचा फ्लेवर आहे ना तो या लाडूमध्ये टिकून राहावा म्हणून लास्टला वेलची पावडर ॲड करायची आहे. आणि वेलची पावडरसुद्धा आहे ना छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना हे मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे ना थंड होऊन दिलेलं आहे. आता आहे ना थंड झाल्यानंतर हे जे आपण आधी मिश्रण काढून घेतलं होतं थोडंसं, त्याचे ना अगदी छोटे छोटे ना मी असे लाडू बनवून घेणार आहोत. हे बघा या साईजचे, साधारणतः या साईजचे मी हे लाडू बनवणार आहे. आणि हे बघा इथे हे लाडूही रेडी झालेले आहेत. आता आहे ना आपल्याला मोठा लाडू बनवायचा आहे, तर त्यासाठी मी काय करणार आहे, हे मिश्रण थंड झालेलं आहे त्यामुळे पुन्हा एकदा आहे ना मी हे सगळं छान आहे ना मिक्स करून घेणार आहे. तेव्हाच आपले लाडू आहेत ना परफेक्ट बांधता येणार आहेत आपल्याला. येस, आता हे बघा, हे ना छान दाबून आपल्याला याचा ना एक लाडू वळून घ्यायचा आहे. येस, त्यानंतर आहे ना याची एक अशी खोलगट वाटी आपण बनवणार आहोत आणि त्यामध्ये ना हा जो छोटा लाडू मी बनवलेला होता, येस, तो मी इथे ॲड करणार आहे आणि हे सगळे सगळ्या बाजूने ना बंद करून घेणार आहे आणि याचा ना मस्त असा ना लाडू तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला कोणत्या साईजचे लाडू बनवायचे आहेत त्या हिशोबाने ना म्हणजे तुम्ही ते मिश्रण घ्या आणि लाडू वळवा. तर साधारणतः मी ना हे लिंबा एवढे लाडू बनवलेले आहेत आणि बघा मस्त असा हा मऊसूद दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा पनीर मलाई लाडू रेडी झालेला आहे. सेम याच पद्धतीने ना मी बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेतलेले आहेत. येस, तर आता सगळ्यात लास्टला माझ्याकडे केशर अवेलेबल झालं, मला मिळालं केशर, सो मी सगळ्यात लास्टला गार्निशिंगसाठी केशर त्यावर ॲड केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता परफेक्ट असे आपले पनीर मलाई लाडू खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी याआधीही सांगितलं होतं. आणि अशाच आहे ना वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.